Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti.
दुःखमुक्त महामानव तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा दुःखमुक्तीचा महान आर्य संदेश, तथागतांचा सद्धम्म, तथागतांच्या सद्धम्माचा प्रचार प्रसार करणारा तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्णच श्रेष्ठ परमरत्नांना त्रिवार अभिवादन करतो. धम्मपर्व 2025 या धम्मपर्वामध्ये वर्षावासातल्या पवित्र कालावधीमध्ये सातवाहन बुद्धविहार, सिद्धार्थ नगर, हडको N-12, Chhatrapati Sambhajinagar अर्थात औरंगाबाद इथे उपस्थित आपण सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिकांनो, आपल्याप्रती अनंत अनंत मंगलमैत्री सुरुवातीला व्यक्त करतो. विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या धम्मिक यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व उपासक उपासिकांप्रती अनंत अनंत मंगलमैत्री व्यक्त करून आजच्या धम्मसंस्काराला वर्षावासातील पवित्र कालावधीमध्ये धम्मपद गाथा आणि कथा या ग्रंथावर आधारित प्रवचन मालिकेतील आजच्या धम्मदेशनेला सुरुवात करतो. उपस्थितांनो, तथागत सम्यक संबुद्धांनी आजची ही गाथा आणि कथा जेतवन श्रावस्ती येथे दिलेली आहे. तथागत सम्यक संबुद्ध हे जेतवनामध्ये वास्तव्याला असताना एका भिक्षूच्या संदर्भामध्ये दिलेली ही कथा आहे. त्या भिक्खूचं नाव आहे वेलटी शिष्य. वेलटी शिष्य नावाचा एक भिक्खू होता आणि वेलटी शिष्य अर्हत भिक्खूच्या संदर्भामध्ये आलेली ही सुंदर अशी कथा आणि त्यावरील तथागत सम्यक संबुद्धाने दिलेलं प्रवचन गाथा हे आपण आज बघण्याचा प्रयत्न करूया. आपण धम्मपदातील अरहत वग्ग बघत आहोत.
या अरहत वग्गातील गाथा क्रमांक 3 आणि एकंदरीत धम्मपदातील गाथा क्रमांक 92 ही आज आपण बघूया. ती गाथा अशा स्वरूपातली आहे. Yesaṃ saniccayo natthi pariyātabhojana, suyyoto animittocca vimokkho yassa gocaro. Ākāse va sakuntānaṃ gati tesaṃ duranayā. जिचा अर्थ होतो, जो कधीही संग्रह करीत नाही, भोजनाची उत्तम मात्रा जाणतो, शून्य स्वरूप निमित्तविहीन निर्वाणात विहरत असतो, ज्याप्रमाणे आकाशात भ्रमण करणाऱ्या पक्ष्यांची गती अज्ञात असते, त्याप्रमाणे अर्हताची गतीसुद्धा अज्ञात असते. या गाथेचा उपदेश तथागत सम्यक संबुद्धांनी श्रावस्तीतल्या जेतवनामध्ये केलेला आहे. एकदा भिक्खू वेलठी शिष्य हे एका खेड्यामध्ये भिक्षाटनासाठी गेले. भिक्खू वेलठी शिष्य एका खेड्यामध्ये जाऊन त्यांनी भिक्षाटन केलं. म्हणजे हातामध्ये पात्र घेऊन, भिक्षापात्र घेऊन त्यांनी त्या भोजन पात्रामध्ये भोजन लोकांकडून ग्रहण केलं, मिळवलं आणि ते एका झाडाखाली जाऊन त्यांनी ते भोजन केलं. भोजन केल्यानंतर हात वगैरे धुवून, पुन्हा भिक्षापात्र धुवून, भोजन झाल्यानंतर त्यांनी 2-3 दिवस पुरेल एवढं अन्न त्यांनी मिळवलं आणि ते अन्न घेऊन जिथे ते ध्यान साधना करत होते तिथे ते आले आणि ते अन्न त्यांनी सुकवलं, उन्हामध्ये सुकवलं आणि सुकवून एका बाजूला त्यांनी ठेवलं. त्यांनी ते अन्न खाऊन जवळजवळ 3-4 दिवस एकाच ठिकाणी बसून साधना केली, विपश्यना केली, ध्यान केलं. आणि मग ते 2-4 दिवस काय शहरामध्ये खेड्यामध्ये भिक्षाटनासाठी गेले नाही. मग इतर सर्व भिक्खूंमध्ये ती चर्चा झाली की वेलटी शिष्य हे भोजनासाठी भिक्षाटनासाठी लोकांमध्ये का जात नाही. त्यांनी जेव्हा वेलटी शिष्य यांच्याकडे काही भिक्खू गेले, त्यांनी विचारलं की तुम्ही भिक्षाटनासाठी का बरं जात नाही, आहे का नाही? तुम्ही रोज जसं विचारता भिक्खूंना की भंतेजी तुम्ही जेवलात का, हां, कोणाकडे भोजन आहे, या काळजीपोटी. तर या भिक्खूंनी सुद्धा त्यांना विचारणा केली आणि त्यांनी सांगितलं की नाही, मी 3-4 दिवस पुरेल एवढं भिक्षान्न जमा केलेलं आहे आणि त्याला सुकून मी ठेवून दिलेलं आहे. म्हणजे 3-4 दिवस कुठेच न जाता सुकवलेला तो भात आपण पाण्यात भिजवून खायचा आणि सुकवलेला तो पाण्यात भिजलेला भात खाल्ल्यानंतर पुन्हा ध्यान करायचं. सकाळ दुपार संध्याकाळ फक्त ध्यान करत राहायचं, ध्यान करत राहायचं. अशा उद्देशाने त्यांनी 3 दिवसाचं भोजन जमा करून ठेवलं. सारे भिक्खू विचारणा करण्यासाठी गेले असतात त्यांना ते समजलं की वेलटी शिष्यानी 3 दिवस पुरेल एवढे अन्न जमा करून ठेवलेलं आहे आणि तो सुकलेला भात त्याच्यामध्ये ते पाणी टाकून भोजनाच्या वेळेला खात आहेत आणि 3 दिवस साधना करत आहेत. हे ऐकल्यानंतर साऱ्या भिक्खूंनी त्यांच्याविषयी द्वेष करायला सुरुवात केली. म्हणजे कोणी त्यांना बोलत होतं की हे बरोबर नाही, असं करू नये, तसं करू नये, अशा स्वरूपात त्यांना ते बोलत होते. मग त्यातील काही सुज्ञ भिक्खूंनी हा विषय तथागत सम्यक संबुद्धांकडे मांडला. तथागत सम्यक संबुद्धांना अशा स्वरूपातला विषय समजल्यानंतर तथागत सम्यक संबुद्धांनी संपूर्ण भिक्खू संघाला सांगितलं की आजपासून असा विनय असेल की आपण भिक्षाटन एकाच दिवसाचं करायचं किंवा एकदा केलेलं भिक्षाटन ते सायंकाळी तेच नाही खायचं अशा स्वरूपातलं, किंवा 2 दिवस ते नाही खायचं, अशा स्वरूपातला एक विनय तिथं तयार झाला. आणि मग तथागत सम्यक संबुद्धांनी आपल्या बुद्धपुत्राविषयी बोललेली ही गाथा आहे, अतिशय सुंदर गाथा आहे. भगवान म्हणाले त्यावेळेस की भिक्खूंनो, या वेलटी शिष्य यांनी 2-3 दिवस भोजन पुरेल असं भोजन त्यांनी जमा करून ठेवलं आणि त्यामध्ये ते त्या भातामध्ये पाणी टाकून खात होते. हे करणं चुकीचं आहे, परंतु ज्या मनीषानं, ज्या इच्छेनं या वेलटी शिष्याने हे कृत्य केलं त्या पाठीमागचा अर्थ मात्र वेगळा आहे.
अर्हताच्या चित्तामध्ये भोजनासंबंधी किंवा इतर कुठल्याच पदार्थाविषयी कुठल्याही संदर्भामध्ये आसक्ती नसते. म्हणजे आसक्तीपोटी, आवडीपोटी त्यांनी ते भोजन जमा करून ठेवलं नाही, तर वेलटी शिष्य यांची अशी इच्छा होती की मला 2-3 दिवस माझा वेळ भोजनासाठी जाऊ नये. आता पूर्वीच्या काळी भिक्खू संघ जेव्हा भोजनासाठी जायचा तर विहार हे कसे असायचे? दूर दूर असायचे, आहे का नाही? म्हणजे आपलं विहार आहे इथं, आता मी आपल्या सिद्धार्थनगरामध्ये कोणालाही फोन केला तर 2च मिनिटात डब्बा येते, आहे का नाही? पण त्यावेळेस तसं होतं का? नाही. म्हणजे बुद्धांनी सांगितलं होतं की माझ्या भिक्खूंचे विहार कसे असले पाहिजे? शहराच्या दूर, गावाच्या दूर. म्हणजे अशा ठिकाणी जर विहार असलं तर भिक्खूंना तपता येईल, भिक्खूंना अभ्यास करता येईल, भिक्खूंना ध्यान साधना करता येईल. आणि म्हणून त्या काळातले सर्वाधिक भिक्खू हे अर्हत व्हायचे, आहे का नाही? त्या काळातले सर्वाधिक भिक्खू हे अर्हत व्हायचे आणि ते फक्त आणि फक्त भोजनासाठी लोकांमध्ये यायचे. जेव्हा एखादा भिक्खू त्या विहारातून भोजनासाठी नगरामध्ये यायचा तर त्यावेळेस पायी पायी यावं लागायचं आणि पायी पायी येत असताना त्यांचा वेळ वायाला जायचा. मग पुढे असं काही झालं की जे लोक साधना करणारे होते, जे लोक तपणारे होते, तर त्यांची राजा, महाराजा, उपासक, उपासिका, दानशूर उपासक, उपासिका त्यांची विहारामध्ये सोय करायची. म्हणजे अशी रांग विहारामध्ये लागायची, सगळ्यांच्या हातामध्ये भिक्षापात्र आणि त्या भिक्षापात्रामध्ये मग लोक तिथं जाऊन भोजन वाढायचे, म्हणजे त्यांचा वेळ कमी वायाला जाऊ. भगवंतांनी याबद्दल स्पष्टीकरण देत असताना भिक्खूंना सांगितलं की त्यांच्यामध्ये आसक्ती नाही आहे. लक्षात, त्यांच्यामध्ये आसक्ती नाही आहे, पण त्यांच्या मनात अशी इच्छा होती की माझा तेवढा वेळ मला साधनेमध्ये मिळाला पाहिजे, तपण्यामध्ये मिळाला पाहिजे, आणि म्हणून त्यांनी ते केलं. भगवंत म्हणाले पुढे की माझा बुद्धपुत्र कसा आहे तर माझ्यासारखा आहे. माझा बुद्धपुत्र माझ्यासारखा आहे. माझ्यासारखे जे ते, बुद्धाचा उपदेश आहे, माझ्यासारखे जे ते खरोखर आहेत ते. वेलटी शिष्य यांच्याविषयी बोलताना माझ्यासारखे जे ते खरोखर आहेत ते विकारांना जिंकून जे जगत आहेत ते. म्हणजे हे कशासाठी केलं त्यांनी तर विकारांना, मनातल्या विकारांना जिंकण्यासाठी अधिकाधिक वेळ त्यांना मिळावा या उद्देशाने या भिक्खू वेलटी शिष्य यांनी हे कृत्य केलं. त्यावर नंतर पुढे बुद्धाने नियम दिला आणि सगळ्या भिक्खू संघाला उपदेश देत असताना ही गाथा बोललेली आहे. बुद्ध या गाथेमध्ये सांगतात की जो कधीही संग्रह करीत नाही, जो कधीही संग्रह करीत नाही, भोजनाची उत्तम मात्रा जाणतो. म्हणजेच आता इथे संग्रह वेगवेगळ्या प्रकारचा आहे, है ना. आता तुम्ही जो संग्रह करता, तुमचा संग्रह हा तुम्हाला करावाच लागतो. तुमच्या संग्रहाला बुद्धाने संपत्तीची उपमा दिलेली आहे. संपदा म्हणजे प्राप्त करणे. तुम्हाला तुमच्याकडे जर संग्रह नसला तर तुमचा संसार तुम्हाला करता येईल का? नाही करता येईल. बरोबर आहे का नाही? तुमच्या मुलांसाठी तुम्हाला संग्रह करावा लागतो, नातवांसाठी संग्रह करावा लागतो, किंवा तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टीचा संग्रह करून ठेवावाच लागतो, है ना. म्हणजे एक महिनाभर पुरेल एवढा किराणा, याला सुद्धा आपण संग्रह म्हणू शकतो, आहे का नाही? किंवा थोडीफार आपल्या आयुष्यामध्ये असलेली संपत्ती ती वेगवेगळ्या ठिकाणी FD करून ठेवून देणं बँकेमध्ये, याला सुद्धा आपण संग्रह म्हणतो. पण तुम्ही जर तसं केलंच नाही तर तुम्हाला तुमचं आयुष्य जगता येणारच नाही. आमच्यासाठी तसं नाही आहे. भिक्खूंचा संग्रह भिक्खूंनी करू नये, बरोबर आहे. आम्हाला काय वर्ज्य आहे तर जेवढं लागतं तेवढंच ठेवायचं, बाकी असं दाबू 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 नाही ठेवायचं, है ना. म्हणजे जे आहे तेवढ्यापुरतं तेवढं मर्यादित. आता आधुनिक काळात काही गोष्टी बदलल्या, पण बुद्धाच्या काळात तशा गोष्टी होत्या का? नाही. बुद्धाच्या काळात भिक्खूला 2 चिवर, एक भिक्षापात्र, एक संघाटी, एक पाणी गाळून पिण्यासाठी असलेला पांढरा कपडा, वस्त्रा, भिक्खूची प्रॉपर्टी संपली, आहे का नाही? जे अर्हत असतात ते कुठल्याच स्वरूपातला संग्रह करीत नाहीत. संग्रह म्हणजे काय? ज्या कामाच्या गोष्टी नाहीत त्या आपल्या जवळ ठेवू नये. म्हणजे तुमच्यासाठी नाही, पण आमच्यासाठी आहे. तुम्हाला म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी असतात की तुम्हाला त्या वर्षानंतर लागतात, तरी तुम्ही त्या सांभाळून ठेवता. तुम्ही संसारिक लोक आहेत, तुम्ही संसारिक लोक आहेत, पण आमच्यासारखं नाही ना. आमच्यासाठी हा नियम आहे की आम्हाला संग्रह नाही करायचा आहे. जेवढं पाहिजे तेवढंच, जेवढं लागते तेवढंच ठेवायचं आणि बाकीचं समाजाचं समाजाला पुन्हा परत देऊन टाकायचं. संग्रह असा आहे. म्हणजे त्या भिक्षूंनी 3 दिवसाचं अन्न जमा करून ठेवलं, त्यांचा उद्देश असा होता, त्यालाही संग्रह म्हणतात. पण त्यांचा उद्देश काय होता की आज पासनं 3 दिवस मला समाजामध्ये जाऊन माझा वेळ वायाला जाऊ नये, मला तपता यावं, साधना करता यावी, म्हणून त्यांनी तो भात, सुकवलेला भात 3 दिवस पाणी टाकून खाल्ला आणि त्यांनी विपस्सना केली, त्यांनी साधना केली. आणि म्हणून या उद्देशाने संग्रह म्हणजे असं. दुसरा संग्रह कोणता आहे की बरेच विचार आपण काही कामाचे नसताना ते डोक्यामध्ये ठेवतो.
तोही संग्रह काहीच कामाचा नाही, आहे का नाही? आता तो जर संग्रह आम्ही केला तर आम्हाला कामच करता येणार नाही, बरोबर आहे? तो जर संग्रह आम्ही जर केला, समजा कोण काय म्हणते कोण काय म्हणते तेच आम्ही धरून ठेवलं आणि आम्ही जर म्हणत बसलो की काय बापा असं काऊन म्हणाला आणि तसं काऊन म्हणाला आणि मी याचं काय घोडं मारलं का, तेवढ्यापुरता तेवढा राग येते आम्हाला, 100% राग येते, नाही का नाही? 100% राग येते, पण ते राग आम्ही व्यक्तही करू शकत नाही. आला राग इथून उठायचं आणि कोपऱ्यात जाऊन कुटीमध्ये ध्यान करायचं, 10, 15, 20 मिनिटं ध्यान केलं की डिलीट. अरे नाही, महिलांना शिकवायचं आहे, अभ्यास करायचा आहे, पोरांना शिकवायचं आहे, अभ्यास करायचा आहे, PhDचे काम आहेत, लिहायचं आहे, अभ्यास करायचा आहे, तर ते सगळं विसरून जाते. आणि म्हणून बुद्धांनी संग्रह म्हणजे इथं फक्त पैशाचा संग्रह आहे का, वस्तूचा संग्रह आहे का? नाही. जे अर्हत लोक असतात, जे तुमच्यासारखे धम्मिक लोक असतात, तर ते असल्या कुठल्या स्वरूपातला संग्रह करत नाहीत. जी गोष्ट माझ्या कोणत्याच कामाची नाही, ती कितीही मौल्यवान असली आणि ती जर माझ्याजवळ ठेवली तर भविष्यात तिचा मला काहीच उपयोग होणार नाही. तर अशा गोष्टी आपण का ठेवायच्या, आहे का नाही? अशा गोष्टी आपण ठेवायच्याच नाही, म्हणजे आमच्यासाठी. तर त्यामुळे तथागत सम्यक संबुद्धानं सांगितलं, जो कधीही संग्रह करीत नाही. माझा भिक्खू कसा आहे, जेवढं लागते तेवढंच, बाकी काही घेणं नाही त्याला. कोणी निंदा अथवा वंदा, कोणी शिव्या द्या, कोणी पाया पडा, शिव्या देणाराचंही मंगल हो आणि पाया पडणाराचंही मंगल हो, पण निश्चित स्वरूपात जे पाया पडतील त्यांचं जास्त मंगल होते आणि शिवा देणाऱ्याचं मंगल होत नाही. बुद्धाच्या काळातून चाललेल्या ह्या गोष्टी आहेत, आहे का नाही? म्हणजे तीन गोष्टी आपण कधीच करू नये, पण बिचाऱ्या लोकांना समजत नाहीत होत्या, कसं सांगावं त्यांना? बुद्धाचा अपमान कधी करू नये, धम्माचा अपमान कधी करू नये आणि संघाचा अपमान कधी करू नये. या तीन गोष्टी केल्यानंतर माणसाला सुख मिळत नाही. सदा सर्वदा बुद्ध धम्म आणि संघाचा उदो उदो केला पाहिजे, है ना? कारण इथे संग्रहण करणारा तो भिक्खू आहे, भिक्खू संघ आहे. आणि म्हणून बुद्धाने सांगितलं की भिक्खूची दुसरी क्वालिटी काय, तो भोजनाची मात्रा जाणणार आहे. पहिलं म्हणजे जे पाहिजे तेवढंच, दुसरं म्हणजे कितीही आवडीचं जेवण असलं तर जेवढं लागेल तेवढंच, आहे का नाही? आता आपण सर्वसाधारणपणे आवडीची भाजी असली की एखादी जास्तच खातो भाकर आपण. तर त्यामुळे भिक्खू कसा आहे, माझा बुद्धपुत्र कसा आहे, बुद्ध सांगतात की भोजनामध्ये मात्रा जाणणारा आहे, जेवढं लागेल तेवढंच खाणारा आहे. शून्य स्वरूप निमित्त विहीन निर्वाणात तो विहरत राहतो. नि म्हणजे नाही, मान म्हणजे वासना, तीन तृष्णा कोण? काम तृष्णा, भव तृष्णा, विभव तृष्णा. काम तृष्णा म्हणजे भवतृष्णा म्हणजे काय?
माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही असं झालं.
विभव तृष्णा म्हणजे काय? हा, स्वतःला संपवण्याची इच्छा. तीन तृष्णा संपवणे, बरोबर आहे. म्हणजे माझा बुद्धपुत्र कसा आहे, माझा भिक्खू कसा आहे, तर शून्य स्वरूप, शून्य स्वरूप, निमित्तविहीन अशा निर्वाणामध्ये, अशा परमसुखामध्ये, म्हणजे त्याला सुख कसं प्राप्त झालेलं आहे की आता पुन्हा पुन्हा त्याला दुःख येणार नाही, अशा परमसुखामध्ये. दुःख कोणाला येते? धरून ठेवणाऱ्याला दुःख येते, आहे का नाही? ज्याला अनित्य समजत नाही त्याला दुःख येते, ज्याला दुःख समजत नाही ते दुःखामध्ये वाहतच जाते, ज्याला अनात्म समजत नाही त्याला दुःख कळत नाही. म्हणजे जे काही आपल्या अवतीभोवती होणार आहे, आता माणसं किंवा सर्वसाधारण माणूस हाच विचार करत नाही, अरे मी या जगामध्ये जन्माला आलोय तर हे सगळं किरायाचं आहे, मी तुम्ही सारेच हे किरायाचं आहे आणि या की तुम्हाला लीजवर दिलेलं आहे, भाडे तत्वावर मिळालेलं आहे तुम्हाला, आहे ना. निसर्गासोबत आमचा करार किती वर्षाचा आहे? कोणाचा 30 वर्षाचा, कोणाचा 50 वर्षाचा. आणि अगोदर जन्मापासून पुण्यकर्म करत आले असाल तर जा असाल 90, 91, कोणी कोणी 100 पर्यंत, 105 पर्यंत, असे बरेच लोक आहेत जुने जाणते, आहे का नाही? म्हणजे काय, तर हे सगळं काही आपल्याला भाडे तत्वावर मिळालेलं आहे. आणि म्हणून माणसाने कसं जगलं पाहिजे, तर त्या निर्वाणाचं सुख थोडं थोडं अनुभवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता बऱ्याच वेळेस आम्हाला काय वाटते की अरे निर्वाण म्हणजे लय मोठी गोष्ट आहे, आपण असा विचार करतो ना, निर्वाण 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 निर्वाण, आपल्याला वाटेल लय मोठी गोष्ट आहे. पण बुद्धानं एवढं सुंदर सांगितलं, ज्या वेळेस तुमच्या चित्तामध्ये दुसरा कोणताच विचार नाही, निर्वाण म्हणजे काय? अरहत पदाची अवस्था प्राप्त करणे. अरहत पदाच्या अवस्थेमध्ये किती बंधनं तुटतात? 10. निर्वाण हे मेल्यानंतर मिळते का मरण्याच्या अगोदर मिळते? अगोदर मिळते, आहे का नाही? स्वर्ग मेल्यानंतर, मोक्ष मेल्यानंतर. बुद्ध काय म्हणतात? बुद्ध म्हणतात मी सांगितलं ते करा. किती सुंदर उपदेश आहे बुद्धाचा, मी सांगितलं ते करा, माझ्यासाठी करू नका. बुद्धानं काय सांगितलं? बरं, मी बुद्ध का झालो? तर माझ्या अगोदर 27 बुद्धांनी जे काही पेरून ठेवलं ते मी शोधलं, म्हणून मी बुद्ध झालो.
है ना? पण तुम्ही सुद्धा आणि आम्ही सुद्धा भगवान बुद्धांनी जे काही पेरून ठेवलं ते जर पक्षासारखं आपण त्या तत्वज्ञानाचे दाणे वेचले आणि ते जर अंगीकार केलं तर निश्चित स्वरूपात आम्हाला त्या सुखाची अनुभूती होते, म्हणजे होतेच. आता ही सुखाची अनुभूती कशी आहे? जेवढा वेळ तुम्ही बुद्धविहारासाठी देता ना, तर तेवढ्या वेळात तुम्हाला त्या सुखाची अनुभूती होऊनच जाते, है ना? तर त्यामुळे हा महत्वाचा मुद्दा बुद्धानं सांगितला की माझा भिक्खू कसा आहे, तर या शून्य सारख्या शून्य स्वरूप निमित्तविहीन निर्वाणामध्ये वावरणार आहे, त्या सुखाला तो शोधणार आहे, समजणार आहे, जाणणार आहे, अनुभवणार आहे, आणि म्हणून त्याला संग्रहाची गरजच नाही है ना? कल के लिए परसों के लिए रख रहा है वो, तो वो आवश्यकता नाही उसको, त्याला ती गरजच नाही. उद्याच्या दिवसाची वाटच पाहायची नाही. आज जे आहे ते आज. रात्रीतूनच श्वास बंद झाला तर काय करणार? उद्याचं कोण काय पाहणार आहे? तर ही गोष्ट फार महत्वाची आहे. आणि म्हणून तथागत सम्यक संबुद्धांनी सांगितलं की माझा भिक्खू कसा आहे, म्हणजे या निर्वाण सुखामध्ये राहणारा माझा भिक्खू कसा आहे, तर बुद्धानं सांगितलं माझा भिक्खू हा पक्षासारखा आहे. पक्ष्यांचा थवा जेव्हा आकाशात उडतो ना, काही वेळापर्यंतच आपल्याला दिसतो पक्षी किंवा पक्ष्यांचा थवा, आणि आकाशात उंच गेल्यानंतर ते पक्षी आपल्याला दिसत नाहीत. म्हणजे त्यांची गती थांबली का? नाही, ते उडू लागले. पंख जर नाही हलवले तर खाली पडतील. पृथ्वीला काय गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. पृथ्वी कशी आहे, तर पृथ्वी तिच्या वरच्या सगळ्या गोष्टींना ती अशी धरून ठेवते, आहे का नाही? आणि गुरुत्वाकर्षण शक्ती जर नसती तर हे स्लॅब, हे विहार असं हवेत तरंगलं असतं आणि आपणही हवेत तरंगलो असतो. एस्ट्रॉनॉट जे काही पृथ्वीवरून वेगवेगळ्या ग्रहावर जातात तर त्यांना तिथं तशा पद्धतीनं गुरुत्वाकर्षण शक्ती मिळत नाही. चंद्रावर तसं नाही आहे. चंद्रावर तुम्ही एक पाऊल टाकला की तुमचे आपोआप 4-5 4-5 पावलं पडत जातात. तर बुद्धाचा भिक्खू कसा आहे, म्हणजे जमिनीवरून जो काही आकाशाचा थवा उडू लागलाय आकाशामध्ये, आणि आकाशामध्ये उंचावर गेल्यानंतर तो थवा दिसत नाही, तो पक्षी दिसत नाही उडताना, म्हणजे त्याची गती मंदावलेली नाही. दिसत नाही म्हणजे तो थांबला का नाही, पण तो उडत असताना त्याची गती आपल्याला दिसत नाही, तशी भिक्खूची गती सुद्धा आपल्याला दिसत नाही. बुद्धाचा उपदेश आहे या गाथेमध्ये. बुद्ध म्हणतात की जरी हा वेलटी शिष्य या गोष्टीमध्ये चुकला, पण त्याचा उद्देश काय होता, तर आपल्या सगळ्या विकारांना जिंकण्यासाठी त्यानं 3 दिवसाची तयारी केली. म्हणजे माझा हा भिक्षू सुद्धा पक्षासारखा आहे.
त्यानं त्या 3 दिवसामध्ये काय केलं, तर आपल्या विकारांना शोधलं, नष्ट केलं. म्हणजे त्याची गती मंदावलेली नव्हती, तर तो कार्यरतच होता. आणि म्हणून माय माऊल्यांनो, आजचा हा उपदेश सुद्धा, बुद्धांचा उपदेश आजचा हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आज आपण काय शिकलो, तर अधिकाधिक संग्रह करणे हे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही कामाचं नाही ते साठवून ठेवणे हे सुद्धा चुकीचं आहे. पक्ष्यांच्या गतीसारखी आपली धम्म कार्यातली गती ही निरंतर वाढली पाहिजे, ते मात्र कामाचं आहे. आणि म्हणून आजच्या या धम्मदेशनेमध्ये आज आपण धम्मपदातील एकंदरीत 92 क्रमांकाची गाथा पाहिलेली आहे. आणि या गाथेसोबत आपण भिक्खू वेलटी शिष्य यांची सुद्धा एक सुंदर अशी कथा पाहिलेली आहे. या सत्यवचनाने आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो, आपल्या सर्वांना मुक्तीचा मार्ग मिळो आणि आपल्या सर्वांच्या इच्छा या 3 महिन्याच्या धम्म पर्वामध्ये पूर्णत्वाकडे जावो, अशी एक मंगलमैत्रीची भावना आपल्या सर्वांप्रती व्यक्त करतो. आणि आपल्या DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व उपासकांसाठी सुद्धा अनंत मंगलमैत्री व्यक्त करून, आपल्या सर्वांप्रती मंगलमैत्री व्यक्त करून आजचा हा धम्म संस्कार इथेच संपन्न करतो. भवतु सब्ब मंगलं, आपल्या सर्वांचं मंगल हो.